सुनबाई गेली आता बाहेर बाबाला आणायला, येते ना आता.
हा. गेल्या.
हे पोराच्या का ना आत्मा घुसलाय.
हा का?
हा, त्याच्यासाठी आणायला गेली.
ये बया, कसं काय आत्मा घुसला?
हा. काय माहिती आपल्याला आता.
आता येतील बाबा, बघतीलच.
हा.
हा.
आजी, बाबा येऊ राहिले.
हा, येऊ दे.
त्यांच्या का दोन तीन पेशंट होते, ते करून येऊ राहिले.
हा. येते ना.
हा.
हं.
शिवाय. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, नम शिवाय.
या बाबा, या या.
कल्याण हो बेटा.
बाबा आले वाटत.
हरिओम हरिओम. बाळ, कशासाठी बोलवलंय मला?
हा. बसा ना तुम्ही, बसा ना.
घरात थोडा विचित्र मला वास वाटतोय जरा तुझ्या बाळ.
हा का?
बसा ना मग, तेच पाहायचंय.
त्याकरताच तर बोलवलंय तुम्हाला.
पण बाळा, असा विचित्र वास येतोय मला तुमच्या घरात.
काय येते?
आपण तर ज्ञानी आहात, आम्हाला सांगायची पण गरज नाही बाबा.
अठ्ठावीस वर्ष तपश्चर्या केलेले बाबा आहे आम्ही. भूत पिशाच्च अनेक अशा काही जे असतील नसतील, जे काही भूत चुडेल असेल, खपनाक असेल, सर्वांना आम्ही काय असं मुठीत धरून घेत असतो.
काय वाटतं तुम्हाला, काय असेल घरात आमच्या बाबा?
तुमच्या घरामध्ये मला असं वाटतंय कोणाच्या तरी अंगामध्ये अशी आत्मा.
हा बारक पोरग आहे, ते सारखं वा वा आवाज करतोय नुसतं.
अच्छा,
बघा बघा जरा बघा.
हा ना, पहा बरं.
काळजी करू नका तुम्ही. सग
आवाज येतोय.
अच्छा अच्छा, होईल होईल, सगळं होईल, काळजी करू नका.
हा, बघा तेवढं बाबा.
मी व्हाईट बाबा आहे,
हा.
वेळ घालू नको. बाळ कन्या चाल तू. शांत शांत. महाकाल.
जाऊ.
शांत शांत.
दम बाबा, दम.
आले का शेट?
हं.
ओम. शांत शांत.
गेलं जायचं.
करू नका. ही बघ, जा धर रे ही अगरबत्ती, तू आता लावून दे देवापाशी. हा, आणि असा कुठं फिरू नको.
शांत ओम. हम्म.
धरले का?
मुठीत धरली, मुठीत.
हा का? द्या डायरेक्ट.
आणि मुलाला कुठेही तुम्ही अमुषा पौर्णिमा जरा लक्ष राहू द्या. कुठे रस्त्यावर लिंब पडेल असत्या, नैवेद्य पडेल, कुणी काय भारून टाकतं आणि त्याच्यात ती आत्मा त्याच्यात घुसली.
लक्षच राहत ना बाबा आमचं. हा ना, लक्षच राहत.
काल तुझा मुलगा दिवसभर घरात नव्हता. घरात नसताना तो कुठेतरी इकडे गोट्या कवड्या काय खेळण्यासाठी गेला आणि ती आत्मा त्याच्यात आली आणि आल्यानंतर तो जागीच या ठिकाणी पडला होता.
हा का बाबा?
कल्याण आयुष्यमान भव. जय भोलेनाथ, जय भोलेनाथ, शंभो महादेव.